नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा जुलै आणि सहा जुलैचे जेवढे पण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बनू शकतात करंट अफेअर्सचे ते आपण आज बघून घेऊया. चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नानुसार. तालिबान सरकारला अधिकृत मान्यता देणारा पहिला देश कोणता आहे? तर तो रशिया ठरला आहे, ज्याने तालिबानला अधिकृत मान्यता दिली आहे देश म्हणून. आंतरराष्ट्रीय प्लास्टिक पिशवीमुक्त दिवस कधी साजरा केला जातो? हे तीन जुलैला. प्लास्टिक पिशव्यांच्या वापरामुळे होणारा पर्यावरण नुकसान याबद्दल जनजागृती करण्यासाठी तीन जुलै हा प्लास्टिक पिशवीमुक्त दिवस साजरा केला जातो. अलीकडे कोणत्या देशाने जगातील अतिश्रीमंत लोकांवर अतिरिक्त कर लावण्याचा प्रस्ताव सादर केला आहे? तर स्पेन आणि ब्राझील या दोन्ही देशांनी अतिश्रीमंत लोकांवर अतिरिक्त कर लावण्याचा ठराव मांडला आहे. फायनान्सिंग फॉर डेव्हलपमेंट स्पेनच्या सेविला शहरामध्ये हा ठराव पास करण्यात आलेला आहे, जे की अतिश्रीमंत लोकांवर अतिरिक्त कर लावले जाईल. पहिले Khelo India water sports festival कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर तो श्रीनगरमध्ये आयोजित केलेला आहे. अलीकडे कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सादर केलेली आहे? ते बिहारमध्ये, बिहार या राज्य सरकारने ते मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सुरू केलेली आहे. राज्यात राज्यातील समृद्ध सांस्कृतिक परंपरा, लोककला, संगीत आणि नृत्य इत्यादींचे संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा योजना सुरू केलेली आहे, ज्यामध्ये गुरूंना पंधरा हजार रुपये, कलाकारांना साडेसात आणि विद्यार्थ्यांना तीन हजार रुपये प्रोत्साहन म्हणून रक्कम दिली जाईल. Kho kho federation of India यांचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुधांशु मित्तल हे kho kho in kho kho federation of इंडियाचे अध्यक्ष झालेले आहेत. हे सुधांशु मित्तल आहेत. भारतीय नौसेनेची पहिली महिला फायटर पायलट कोण बनली आहे? तर आस्था पुनिया ही भारतीय नौसेनेची पहिली महिला फायटर पायलट ठरली आहे. अलीकडे कोणत्या देशाने भारतीय सहकार्य हिंदी भाषा अभ्यासक्रम सुरू केलेले आहे? जे की श्रीलंकाने केलेले आहे. भारत आणि श्रीलंका यांच्यातील सांस्कृतिक सांस्कृतिक आणि शैक्षणिक संबंध अधिक दृढ करण्यासाठी कोलंबो येथे भारतीय सहकारी हिंदी भाषा अभ्यासक्रम सुरू केला आहे. अलीकडे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जनसुरक्षा संतुष्टी अभियान सुरू केले आहे? तर हे गुजरात राज्याने सुरू केलेले आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगर येथे जनसुरक्षा संतुष्टी अभियान सुरू केलेले आहे, जे की वंचित व गरजू नागरिकांना सरकारच्या कल्याणकारी योजनांचा लाभ पोहोचवणे हा या योजनेचा उद्दिष्ट आहे. यामध्ये पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यांसारख्या योजनांचा समावेश आहे.
अलीकडे बी व्ही पट्टाभिराम यांचे पंच्याहत्तराव्या वर्षी निधन झाले आहे. तर ते कोण होते? संमोहन तज्ज्ञ होते. संमोहन तज्ज्ञ, थेरपिस्ट आणि व्यक्तिमत्व विकास विशेष डॉक्टर बी व्ही पट्टाभिराम यांचे हैदराबाद येथे निधन झाले आणि भारतातील पहिले हिप्नोथेरपी थेरपी विद्यापीठ स्थापन केले होते, जे की यांचं लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद आहे. जबाबदार राष्ट्रीय जबाबदार व्यावसायिक आचरण परिषदने N C R B C दोन हजार पंचवीसची तिसरे आवृत्त कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? तर नवी दिल्लीला आयोजित करण्यात आले होते, जे की तिसरे होते. अलीकडे कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था सोबत सहकार्य मजबूत करणारा का कायदा मंजूर केला आहे? तर इराण. इराणने International Atomic Energy and Energy एजन्सीसोबत, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थासोबत आण्विक कार्यक्रम निरीक्षणासाठी पारदर्शकतेसाठी सहकार्य वाढवणारा कायदा मंजूर केला आहे. अलीकडे भारताचे पहिले एक एकत्रित पूर पूर्वानुमान प्लॅटफॉर्म स्लीप सी फ्लूड कोणी सुरू केलेले आहे? तर आर सी पाटील यांनी सुरू केलेले आहे, जे की भारताच्या आपत्ती व्यवस्थापन आणि आधुनिक प्रभावी बनवण्यासाठी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी सी फ्लूड पूर्वानुमान प्रणालीचे उद्घाटन केलेले आहे. अलीकडे बंगळुरूमध्ये भारताची पहिली यू पी I संचालित बँक शाखा कोणी सुरू केली आहे? तर स्लाइस. स्लाइस या फिनटेक स्टार्टअपने बंगळुरूमधील कोरमंगला येथे भारतातील पहिली यू पी I संचालित बँक शाखा ए टी एम सुरू केली आहे. तर मागील जे महत्त्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे, त्यांना एक रिव्हिजन देऊन टाकू, कारण स्टडी किती जरी झाला आणि रिव्हिजन नाही झाली तर त्याचा काही उपयोग होत नाही, मग एक्झाममध्ये नुसती कन्फ्युजन वाढते. तर भारत आणि इराण मधून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केले. भारताचा पहिला लाकडी गुरुद्वारा फाजिल्का पंजाब येथे उघडण्यात आला. अदानी समूहाने गुजरातमधील कच्छ येथे भारताचा पहिला ऑफग्रीड हायड्रोजन प्लांट सुरू केला आहे. भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांच्या वायुदलांमध्ये टायगर क्लॉ नामक संयुक्त युद्ध सराव पार पडला. वार्षिकी खिरगामा एसला महोत्सव श्रीलंकेत सुरू झाला आहे. डॉक्टर एस मुक्कमाला अमेरिकेचे मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. नासाच्या एअर टॉपर्स प्रोग्राममध्ये पहिली भारतीय जान्हवी दांगेटी ठरली आहे. राधानाथ स्वामी यांना न्यूयॉर्क सिटी सन्मान प्राप्त झाला आहे.
गोव्याच्या फेनीला जी I tag प्राप्त झाला आहे. आंध्र प्रदेश सरकारने शिक्षणाला चालना देण्यासाठी थक्कलकी विधिनाम योजना सुरू केली. दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला पराभूत करून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप्स दोन हजार पंचवीस जिंकली. अंबाबाची मेला आसाममध्ये सुरू झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सायप्रसचा सर्वोच्च नागरी सन्मान बहा बहाल करण्यात आला. जागतिक शांतता निर्देश दोन हजार पंचवीसनुसार आयर्लंड पहिल्या स्थानावर, भारत एकशे त्रेसष्ट पैकी एकशे पंधरा स्थानावर राहिला. ब्रिटनच्या गुप्तचर संस्थेने एम आय सिक्स पहिल्यांदाच महिला प्रमुख ब्लेज मेरिविल यांची नियुक्ती केली. भारत मंगोलिया यांच्यात नोमॅडिक एलिफंट हा युद्ध सराव झाला. गुजरातमध्ये ॲसिड बीच सण साजरा करण्यात आला. क्यू एस वर्ल्ड रँकिंगमध्ये I I T Delhi भारताचा सर्वोच्च स्थान प्राप्त झाले. तर हे होते आजचे सर्व सर्वात महत्त्वाचे प्रश्न जे की आपण बघितले. आणि जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.